बच्चू कडू यांचं विधान समोर येतंय. राजकारणात दगाबाजीशिवाय काही होणार नाही, कोण दगाफटका करेल सांगता येणार नाही. बच्चू कडूंच्या या वक्तव्यामुळे चर्चांना उधाण आलेलं आहे. बच्चू कडू यांचा नेमका इशारा कोणाकडे आहे हे पाहणं देखील महत्त्वाचं असणार आहे. बच्चू कडू यांच्या या वक्तव्यामुळे चर्चा रंगू लागलेल्या आहेत. राजकारणात दगाबाजीशिवाय काही होणार नाही असं वक्तव्य बच्चू कडू यांनी केलंय. कोण दगाफटका करेल हे सांगता येत नाही असंही बच्चू कडू यांनी म्हटलंय.
पूर्ण पिक्चर बाकी आहे. धीरे धीरे न दिसणारं चित्र तुम्हाला दिसणार आहे. मला पूर्ण खात्री आहे का दगाबाज राजकारणामध्ये दगाबाजीशिवाय दुसरं काही होणार नाही. येत्या काळामध्ये या बोटावरचा धुका त्या धुकावर देण्या हातावर बोटावर देण्याचा प्रयत्न चालू आहे. एकंदरीत राजकारणामध्ये कोण कोणाला पकडणार, कोणाला सोडणार आणि कोणाशी दगाफटका करणार हे सांगता येत नाही.